नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. गेल्या काही दिवसांपूर्वी बोपदेव घाटात एका महिलेवर बलात्काराची घटना घडली. संपूर्ण घटनेनं पुणे शहर नव्हे तर महाराष्ट्र हादरला. राज्याच्या इतिहासात एका महिलेवर एवढ्या अमानुषपणे बलात्काराची घटना मानवी मनाला वेदना देणारी होती. बलात्काराची घटना घडली की लगेचच संपूर्ण प्रशासन कामाला लागले. पुणे पोलिसांनी राज्यभर तपास करून आरोपींना अटक देखील केली. परंतु पुन्हा याच बोपदेव घाटात अशा घटना घडूच नये यासाठी प्रशासन मात्र ढिम्म असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. बोपदेव घाट परिसर हा तसा असुरक्षित, रात्रीच्या वेळी भयानक अशांतता, न रस्त्यावर कसलेही पथदिवे, न सीसीटीव्ही कॅमेरा, यामुळे अनुचित प्रकार घडण्याचे प्रमाणही मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. एवढी मोठी घटना घडली असताना देखील अजूनही योग्य या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे आणि पुरेसा वीज पुरवठा उपलब्ध नसल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. रात्रीच्या वेळी असंख्य तरुण तरुणी याच बोपदेव घाटात फिरण्यासाठी येतात. याच ठिकाणी पुरेसा उजेड आणि सीसीटीव्ही कॅमेरे या सुविधा उपलब्ध झाल्यास कोणतीही अनुचित घटना, गुन्हेगारी, लूटमार थांबवायला नक्कीच मदत होईल. त्यामुळे लवकरात लवकर बोपदेव घाट परिसरात सीसीटीव्ही कॅमेरा आणि लाईटची सुविधा उपलब्ध करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते हेमंत काका बधे यांनी केली आहे. रात्री अपरात्री या रस्त्यावर गेल्या अनेक वर्षांपासून रस्ता लुटीचे, छेडछाडीचे प्रकार घडल्याचं पाहावयास मिळत आहे. सदर घाट परिसरात गुन्हेगारीचं प्रमाण देखील वाढलं असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे घाट परिसरात सीसीटीव्ही कॅमेरा आणि लाईटची सुविधा उपलब्ध करण्याची मागणी त्यांनी केली. रात्री उशिरापर्यंत घाट परिसरात थांबणाऱ्या तरुण तरुणींना देखील पोलिसांनी आवर घालण्याची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. रात्री उशिरा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना रस्त्यात अडवून लूटमार केल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला देखील तपासकामी अडथळा निर्माण होतोय. त्यामुळे बोपदेव घाट परिसरात तात्काळ सीसीटीव्ही कॅमेरे आणि लाईटची सुविधा उपलब्ध करण्याची मागणी हेमंत काका बधे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.